स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघू शकता, आम्ही चाललो आहे बाहेर. चाललो आम्ही हळदी कुंकाच्या बाजारला. आता माझ्या दीराचं लग्न आलं आहे. मग आम्ही नाशिकला, माझी जाव, जावाची मुलगी, मी, अवधूत, आम्ही सर्वजण चाल. तर चला, नेहमीप्रमाणे आता आलो आहे आम्ही नाशिकमध्ये. पोचलो आहे. तर आमच्या आत्या ते सर्व आलेले होते आणि आमची वाटच बघत होते. तर आम्ही पण आलो तिथे. मग त्याच्यानंतर गंगेवर शेजारी इथं खूप व्हरायटीचे बघायला लग्नाची सर्व हळदी कुंकाची खरेदी इथं असती. तर गावगावचे सगळे लोक पण इथंच येतात, कारण इथं एकाच ठिकाणी सर्व काही तुम्हाला भेटू शकतं. तर नवरदेवाचं जे हातात घ्यायचं नारळ असतं, त्याच्यात व्हरायटी असत्या, मातणी असते, शिरई, टोपलं, हे सगळं म्हणजे खूपच सगळ्या इथं सुविधा असत्या. तर आम्ही सर्वात आधी सर्वजण एकमेकींना भेटला. त्याच्यानंतर आम्ही एकमेकींना हळदी कुंकू लावलं, कारण आपल्याला आता हळदी कुंकाचा बाजाराला सुरुवात करायची. त्यामुळं आधी सर्व सवासणींनी एकमेकीला हळदी कुंकू लावलं. आणि आज तरी ऊन ऊन नव्हतं, मागच्या वेळेस तर खूपच ऊन होतं आणि आबट असल्यामुळे ऊन कमी होतं, पण मग गरम खूप होत होतं, कारण पाऊस येणार होता ना. त्याच्यामुळे आम्ही सकाळी लवकर आम्हाला बाजार करून आणि घरी जायचं होतं. तर आता आम्ही खरेदीला लागणार आहे. तर आज आमच्यासोबत पोरं पण आले होते, अवधूत, गायत्री, आमची परिदिदी. तर आम्ही सर्वजणी मग तिथं एकमेकीशी गप्पा मारत होतो आणि एक लग्न कार्याच्या निमित्तानेच एकमेकांना माणूस भेटतं आणि प्रत्येक वेळेस तर घरी कामच असतं आणि माझे फुलं पण चालू आहे घरी, पण मग आता हे हळदी कुंकाचा बाजार बी महत्त्वाचा आहे, त्यामुळं मग आम्ही तिथं आलो होतो. आणि त्याच्यानंतर लगेच मग सूप, टोपलं, शिरई हे बघण्यासाठी आम्ही त्या दुकानावर गेलो. तर चालू होतं. आत्या बोलल्या की थोडंसं मोठं पाहिजे. मग आम्ही थोडंसं मोठं घेतलं, कारण देवांना पण, देव भरायला पण याच्यामध्ये लागत्या पूजा करायला आणि पुऱ्यांना पण मग नवीन सूप लागतं. त्यामुळं मग मोठी पाहूनच आम्ही सूप, शिरई, टोपली घेतली.
लक्ष्मी घ्या मस्त आत्ताच तोडल्या.
हा. बरोबर मला सोड.
हा, तेच तर.
मला काय माहिती?
मी आठवण द्यायला आहे तशी.
तुम्हाला सांग आता मला.
मी मध्ये मध्ये आहे आठवण द्यायला.
तुम्हाला नाव सांग मग आता. ए, सगळ्यांनी घ्या.
पालेदार आहे, पालेदार आहे.
नाही, आता टाइम
आता छोटा.
हा. मी घेतलं होतं.
चांगलं द्या बाबा.
तुमचा चांगला द्या बाबा.
बरं, देतो मी तुम्हाला. हो, तुम्ही येता घ्या, देतो मी.
अजून नाही का उशीर आहे?
आहे, आहे ना, आहे.
दाखवा तर.
देतो, देतो. देतो.
चांगल्या दाखवा तर.
आणतो, आणतो, आणतो. थांबा, 2 मिनिट.
पानं चांगलं पाहून.
हे आता थोडं
मग ही चांगली होती त्याच्यापेक्षा. ही.
नाही, ही पण अशी काय.
किती वेळ नाही काढू एवढी.
तरी तुम्ही सूपचं 190ला सूप झालेले, मग 90ला टोपलं झालं, असे 350 सांगतात ते. मी जास्त नाही सांगितलं बोनीच्या पारी लागतं त्या.
250 रुपये घ्या शेवट.
10 रुपये द्या.
नाही नाही.
पेटून सूप येतं ना, म्हणून धुवायला लागलं.
भाऊ, मागू घेत.
छोटे घे. मध्यमच यार, काही एवढे आता याच्यापेक्षा नाही, याच्यापेक्षा.
आणि का हे बी टाकलं ना दादा?
पाटी.
मोठ्या द्या.
बस, लक्ष्मी खा.
पहिले हा घे, पॅक कर ना भाऊ. नाही नाही, छोटं नाही, थोडं थोडं द्या. आम्ही आणलंय आणलंय ना.
करा अक्का.
हा हा, ती आहे का बिलवा? बिलवा राहतो ते. मग बाबा, अरे बिलवा पण राहतो.
पडेल का?
पकडा तिकडा.
ते सेम आहे ना, आजीकडे दिले.
दिवशी घालायचंय ते.
हा, पण मग तरी त्याला.
ते बाशिंग घेते का बाई? ते काय ते तिथं, ते काय ते तिकडं, ते त्या बाईच्या शेजारचं दाखव, ते मोठं बाशिंग.
कशाला?
हा.
आपल्या नवरदेवाला बांधलं पाहिजे.
दाखवा आता मोत्याचं, हातात घ्या मोत्याचं, कसं दिसतंय पा.
अरे तिकडं गोल्डन आहे ना.
मात नाही घ्यायचे. आता मागच्या 15 दिवस झाले तेव्हा घेऊन गेलो, परत आलो, तुमची आवडलं मग आलो परत.
हे पण छान आहे.
हा, पाहते ना.
हा पण
कलर गोल्डन छान वाटतं.
त्यांना विचार.
काय भाव आहे आता? किती?
ताई, चूल घ्यायची ना?
चूल घे, चूल घ्या आता. तिला मॅचिंग घ्या, नाही तर ही पिवळी, मग दुसरी नाही. छान आहे ही ना.
निघा, चला, मात निघा निघा.
मातनी पाहून घेतली.
पाहिली.
पटापटा ऊन लागतंय, चला. हे पण किती छान आहे. हा, मॅच. मोतीमध्ये नाहीये का हो?
ते लय भारी होतं.
चांगल्यातले जरा.
एकदा किंमत विचार, आपल्याला कळ ना की कुठं किती महाग आहे, केवढं विचारा सहज असं.
हे घे ना.
गायत्री, हे कितीच आहे?
ते लय जड. मग हे तरी छान आहे रेड.
हे चांगलं आहे, ते चांगलं आहे.
तुम्हाला आवडलं घ्या.
फुल नसायचं का पहिले?
हा, घ्या घ्या घ्या, काही नाही.
त्यांच्या हळदीचे कपडे असे राहिले ना पण पिवळे.
पोरी झाली आता त्यांच्यापासून मोठे समजले नाही, मध्ये गोटा घालत.
चला हो.
काही घ्या ना, चालावं कोणीकडे ती सेलम.
ए ललिता, सेलमची कोणती हळद आहे?
इकडून फोटो काढा. हा, असं करा.
हळद दिसू द्या रे, आपण महत्वाचं हळद निवडू.
हळद येऊ दे, हळद हळदीवर घे पाहिजे. लेकरू एवढं त्याच्या खाली दिसतच नाही ना.
अगं लेकरू झोपले असेल ते ना, असं हलवून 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 आहे ना ते
ते उठवा त्यांना. आणि घरी जाता म्हणे घेऊन तिकडे गाडी
रिक्षा करून जात होते नाहीये.
हा, इकडे चाललं.
लय धरतं ते लाट्यांचं.
मग दुसरं घ्या.
मग चांगलं तूप घेऊ.
मग तेलाचंच करायचं साठा, तेलाचाच चांगला असतो.
तेलाचा करायचा.
तेलाचाच चांगला
हे पण किती क्लोज.
ओ मोठी मम्मी, तेलाचा घ्या, तुपाचा नका. हे म्हणतात ते डालडा तेलाचं आहे ना, उलतो म्हणजे.
लांबून काढलं.
अजून टाका थोडीशी. पिशव्या घ्यायला जोग्या नाही राहायच्या आज्या तोपर्यंत.
वहिनी, अजून हात टाका.
ही आजी राहील म्हणजे पिशवी आपण बरोबर. सुना राहतील ना बाई.
का बरं नाही
मग आम्हीच घ्यायचं. अगं तू नाही आता ही सून येईल ना.
परी त्याच्याकडे.
तर इथं आता आमची सगळी खरेदी झाली आणि आता आम्ही चाललो आहे नाश्ता करायला. तर पुऱ्यांचं साहित्य घेतलं, हळदी कुंकाचा बाजार झालेला आहे, सर्व घेतलेलं आहे.
चला पटापटा.
ही बघ, ही माझी नणंद आणि ही माझी मुलगी.
खूप शायनिंग मारते आणि त्यांच्यात
आणि हा आमचा चकुला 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 चकुला.
चला आता सर्वजण आले का व्हिडिओमध्ये?
चला दादा, पटापट.
सगळी हळद लावून घेतली काय?
मीच पेन आहे का? डबल घ्यायची परत.
आता घंटा खाऊन घे.
दादा, मी पण जाते आमच्या.
आम्ही सर्व दिसलं पाहिजे. आता आम्ही चाललोय घरी. गाडी बाय.
उद्या नाही, आता नका.